nagpur शहरातल्या यशोधरा नगर पोलीस ठाणे हद्दीत वीटभट्टी चौक परिसरात भरदिवसा हत्या झाली. या घटनेनं nagpur शहरात मोठी घबराट पसरली आहे. सचिन ओमप्रकाश साहू असं मृतकाचं नाव असून तो भाजपचा वॉर्ड अध्यक्ष होता. हत्येच्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून तपास सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृतक सचिन साहू एका कार्यक्रमातून आपल्या घरी परतत होता. त्याच दरम्यान अचानक काही अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्रानं त्याच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात सचिन साहू गंभीर जखमी झाला आणि घटनास्थळीच त्याचा मृत्यू झाला. हल्ल्याची माहिती मिळताच डीसीपी निकेतन कदम, यशोधरा नगर पोलीस आणि फॉरेन्सिक पथक घटनास्थळी पोहोचलं. पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मेयो रुग्णालयात पाठवण्यात आला. ही घटना जुना वाद आणि पैशांच्या व्यवहारातून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्राथमिक तपासात सोनू पाजी नावाच्या व्यक्तीवर आणि त्याच्या साथीदारांवर हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सध्या यशोधरा नगर पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. महिनाभरापूर्वी देखील सचिनवर झालेल्या हल्ल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती, अशी माहिती त्याच्या भावानं दिली. त्यावेळी ठाण्यातील एका अधिकाऱ्यानं कारवाई करण्याच्या नावाखाली त्यांच्याकडून पैशांची मागणी केली होती. त्यांनी यशोधरा नगर पोलिसांवर गुन्हेगारांशी मैत्रीपूर्ण संबंध असल्याचा आणि पोलिसांच्या निष्क्रिय वर्तनामुळेच त्यांच्या भावाचा मृत्यू झाल्याचा आरोप केलाय.
पी एस आई पाटिल करके है वो वो पावर ग्रिड चौक में रहता है, इतना भी मेरे को मालूम है, ठीक है। तो क्या बोलते हैं, उसके बाद उसने फिर मैंने बोला मेरे पास अभी नहीं है, मैं कल परसों देखता है। तो फिर मेरे भाई ने उस मैटर को छोड़ दिया और डी सी पी ऑफिस में गए, वहाँ के जरिए कंप्लेंट। ये थानों के वजह थानों में तो कंप्लेंट हुई नहीं। क्यों नहीं हुई? क्योंकि उनसे अच्छी सेटिंग चलती है पुलिस वालों। क्यों बोलूँ? क्योंकि उनके पूरे इलीगल काम है, सब कोई जानते हैं क्या काम है, पूरे साहू समाज पूरा मोहल्ला जानता है क्या काम है उनका, ठीक है। लेकिन उनके ऊपर कोई थाने वाला कोई पुलिस वाला कभी कार्रवाई नहीं करता। भीख मिलती है पुलिस वालों को तो कार्रवाई कैसे करेंगे? बस यही एक बात है। और अगर आज न्याय नहीं मिला ना तो मैं वादा करता हूँ आज के बाद ये एरिया में अगर एक भी इलीगल काम चला ना, मैं पूरे यहाँ के थानेदार थाने की स्थिति करके रख दूंगा।
या बेधडक घटनेनं nagpurच्या कायदा व सुव्यवस्थेवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. सचिन साहू यांच्या हत्येमुळे राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे. पोलीस मारेकऱ्यांचा शोध घेत आहेत.